दिनांक सतरा रोजी सायंकाळच्या सुमारास एकलहरा ट्रॅक्शन रोडवर सचिन आहेर यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ नाशिकरोड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिकरोड विभाग अध्यक्ष सचिन आहेर यांचा वाढदिवस दिमाखदार वातावरणात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त प्राजक्ता सचिन आहेर यांच्या वतीनं प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यात महिलांची उपस्थिती ही प्रामुख्यानं लक्षणीय होती. त्याचबरोबर नवीन वर्षाची दिनदर्शिकेचंही प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सचिन भाऊंचा केक कापताच त्यांना भावी वाटचालीस विविध मान्यवरांकडून भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
वाढदिवसाचा केक कापायचा आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या इथे. सर्वांचे लाडके आपले सचिन भाऊ आहे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा इथे संपन्न झालेला आहे.
याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक गजानन शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, जिल्हा शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष राजू पवार, नाशिक शहर महिला अध्यक्षा अनिता दामले, माजी नगरसेवक कन्हैया साळवे, संतोष साळवे, व्यापारी बँकेचे संचालक रामदास बाबा सदाफुले, कामगार नेते जयंत गाडेकर, चंदू साडे, संतोष कांबळे, शांताराम भागवत, तोगरे अण्णा, कचरू नागरे, अमोल आल्हाड, संतोष गाडेकर, प्रवीण बैसाने, नाशिकरोड महिला अध्यक्ष माधुरी होळ, कविता पवार, शैला वाघ, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे उपस्थित होते.
स्वार्थासाठीच कोणीतरी कार्यक्रम घेतं, पण निस्वार्थपणे सेवा करणं मुळामध्ये त्याला परमेश्वराचा आशीर्वाद मिळतो आणि या ज्येष्ठ मंडळींचा जो आशीर्वाद घेतो त्या आशीर्वादाचं फलित निश्चितपणे चांगलं मिळतं. या ठिकाणावर तुमचं एकंदरीत काम बघितलं, निस्वार्थपणे गॅसच्या टाकीचा स्फोट झाला, त्या स्फोटामध्ये ज्या लोकांना मदत करायची होती ती मदत पण केली आणि त्यांना शासनाकडून गॅस एजन्सीकडून पैसे मिळवून देताना सुद्धा प्रयत्न केले. असेच कामं सर्वसामान्याचे, पक्षाचा असो किंवा नसो, कन्हैयाजी पक्षपिक्ष गेला, पहिले माणुसकी हा सर्वात मोठा पक्ष आहे. जो माणुसकी जपेल मग त्या ठिकाणी जात पाहू नका, धर्म पाहू नका, त्याच्यापेक्षा माणुसकी ही जपली पाहिजे. आणि माणुसकीच्या माध्यमातून ज्याला ज्याला जी मदत करता येईल ती मदत केली पाहिजे. ती मदत तुमच्या माध्यमातून होती, याच्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद वाटतो. अशाच पद्धतीच्या मदती सातत्यानं तुम्ही ठेवत चला. या ठिकाणी जसं आपल्या इथे भक्त मंडळ म्हणजे मारुती असेल, देवी असेल, तुम्ही केलेली नाही त्याच्याबद्दल मनापासून तुमचं अभिनंदन करतो. या ठिकाणी मी आत्ताच आत्ताच एका शिबिराला गेलो. शिबिराला गेलो असताना त्या शिबिरामध्ये थोडंसं प्रशिक्षण घेतलं. आम्ही फक्त केवळ देव एक देव नाही तर देव माणसामध्ये पाहतो, ही भूमिका त्या शिबिरात सुद्धा सांगितली.
तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश काका आहेर, राहुल जमधडे, पप्पू वाळके, रवी चांदणे, मयूर पवार, नामदेव गोपाल, आप्पा इंगळे, अमीन पठाण, प्रशांत वाघमारे, किशोर कदम, विजय सूर्यवंशी, योगेश जाधव, आबा ठाकरे, राजू निमृत, शिवा जाधव, विजय सूर्यवंशी, अक्षय मोरे आदींसह आझाद मित्र मंडळाचे तसंच सचिन आहेर युवा मंचचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.